तर आज तुम्हाला टीम निप्पाणीकर झोन श्री बाळूमामा यांचं जन्मस्थान दाखवणार आहे आणि त्यांचं जन्मस्थान निपाणी तालुक्यातील अक्कोळ गावामध्ये आहे. तर हेच ते घर आहे जिथे बाळूमामा यांचा जन्म झाला होता आणि हीच ती जागा आहे जिथे बाळूमामांचा अजूनही जन्मस्थान म्हणून पूजा केली जाते. आणि हा बाळूमामांचा घरचा दरवाजा आहे. तर बाळूमामांचा जन्म इथं 3 ऑक्टोबर 1892 साली झाला होता. तर बाळूमामांनी या घरामध्ये एक साप पाळली होती. जेव्हा त्यांच्या भावाला समजलं की इथं साप पाळलं, त्याने त्यांना मारल्यावरती बाळूमामा हमीदवाडा साईडला होते, तर इथं सापाला मारल्यावरती बाळूमामाला तिथं त्रास होत होता. तर याच्यानंतर आम्ही गेला बाळूमामा यांचं मंदिर बघायला. तर हे मंदिर पण त्यांच्या अक्कोळमध्येच आहे. तर इथं बाळूमामाने त्यांचं एक जेवलेलं ताट आणि एक नाणं देऊन गेले होते. आणि ही बाळूमामांची काठी आहे, जी काठी अजूनही मंदिरमध्ये आहे.
आमच्या वडिलांचा आजोळ अप्पाजी आणि त्यावेळेला तिथं बाळूमामा आलतं शेवट टेपच्या वेळा. त्यावेळेला बाळूमामाने आमच्या वडिलांनी दिलं, वडिलांना नाव अनाप्पा, ही आणि एवढी काठी जपून ठेव म्हणून आमच्या वडिलांनी दिलं. तर ही काठी ह्याच्या अगोदर आम्ही देवावर पूजत होतो. आता मंदिर बांधल्यानंतर ही बाळूमामा आली. हा बाळूमामा ताट आहे, ते घरात आहे, जेवत्याला घरात आहे.
इथं बाळूमामा कुठे गेले म्हणायला?
तिथनं आदमापूरला गेलं, समय झाले. आदमापूरला गेले, समय झाली.
आदमापूरला समाधी.
आदमापूरला समय झाली. ती सरकारांची जागा मामाने स्वतः विकत घेतलं. तिथे एक मरगुबाईचं मंदिर होतं, त्या मंदिरमध्ये बसत होतो मामा आणि ती साईडला जागा होती. मग ती जागा मामाने खरेदी घेतलं पैसे देऊन. खरेदी घेऊन शेवट टेपला तिथं समाधी, त्यांची जीवन समाधी झाली आदमापूरला.
तर असेच व्हिडिओ बघण्यासाठी निप्पाणीकर झोन अकाउंटला फॉलो करा. तर बोला बाळूमामाच्या नावानं चांग भले.